नमस्कार मंडळी, तुम्ही बघू शकता आम्ही कुठे आहोत. बसमध्ये. तर इथे आम्ही आता चाललो आहे गावी धागावला. एक आमचा उत्सव आहे आजच, तो तुम्हाला कळेल कुठला आहे ते किंवा तुम्ही कॅप्शन बघून तर तुम्हाला कळेल असेल थंबनेल बघून. सो खूप एक्सायटेड आहोत आम्ही.
हा घाट सोडला आता, फुल आपला सीन आहे.
नेचरचा आस्वाद आहे.
मस्त वाटतं म्हणजे.
मुंबईपेक्षा गाव बेटर खरंच.
डोंगर, पाणी.
आज भेटणारच नाही तुम्हाला मुंबईमध्ये.
तर चला आता आम्ही हे सगळं
मजा घेत घेत जातोय. उद्या तर कंटिन्यू करू किंवा घरी पोहोचल्यावर करू. तोपर्यंत स्टे.
आता इथे तुम्ही बघू शकता संध्याकाळ झाली आहे, तर मम्मी इथे तुळशीची पूजा करते आणि दिवा लावते त्याच्यासमोर. आणि इथे आम्ही आता सगळे रेडी झालो आहेत मंदिरात जायला.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही पोचलो आज गावी. सकाळचं तुम्ही दृश्य बघितलाच असाल. नंतर आम्ही फ्रेश झालो, तर घरात साफसफाई केली आम्ही सर्वांनी मिळून. आमच्या इथे त्रिपुरी पौर्णिमाचा फेस्टिवल कसा साजरा केला जातो हे तुम्हाला आम्ही आता पुढे दाखवू तुम्हाला आता आम्ही.
हो, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पण बघितलेलाच असाल हा उत्सव. आता ह्या वर्षी काय नवीन आहे हे आपण बघूया.
करेक्ट.
आणि हा उत्सव रात्रीचाच केला जातो.
आपण इथून चालत आहोत.
तर तुम्ही बघू शकता इथे किती छान प्रकारे इथे लाइटिंग केली आहे, एकदम मस्त वाटत होतं तिथे. आणि आता आम्ही मंदिरात पोचलो, तर इथे आपलं प्रोग्राम आधीच स्टार्ट झालं होतं. तर ह्या वर्षी गाण्यांचे प्रोग्राम ठेवले होते आणि थोडे ॲक्ट्स पण ठेवले होते, जसे की छत्रपती शिवाजी महाराजांचं, साईबाबांचं. तर तुम्ही ह्या प्रोग्रामचा आनंद घ्या आणि पुढे काय काय होतं हे मी तुम्हाला सांगेनच. आणि इथे तुम्ही बघू शकता की एकदम सुंदर प्रकारे इथे फुलांची रांगोळी काढली आहे.
इथे आपले वाजंतरी पण आले आहेत. आणि हे मंदिराच्या आतलं दृश्य आहे. खूप छान सजावट केली आहे देवाला फुलांनी. मस्त प्रसन्न वाटतं. इथे बघू शकता, बायका पण बसल्यात साईडला, ज्यांचे नवस होते ते. इथे आपले आता साईबाबा पधारल्यात, तर तुम्ही पण त्यांचे दर्शन घ्या.
अन उगवला अरे सूर्य सह्याद्री रांगला.
आता थोड्याच वेळात आपली महाराजांची पण एंट्री होणार आहे.
तुम्हाला जीव तुमच्या पायी वाहतो जी, झुंजा मंदी तुमच्या सकशिवाय हे माझ्या राजा, हे आलो तव द्वारी आरती गाया, जय देव जय देव जय शिवराया. आलो तव द्वारी आरती गाया, जय देव जय देव जय शिवराया. आलो तव द्वारी आरती गाया, जय देव जय देव जय शिवराया. आलो तव द्वारी आरती गाया, जय शिवराया. आलो तव द्वारी आरती गाया, जय देव जय देव जय शिवराया. आलो तव द्वारी आरती गाया.
तर इथे आता आपण मंदिरात आलो आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता की इथे नंदीची पूजा होते.
तर इथे तुम्ही बघू शकतायत भोपळा ठेवला, आता त्याची पूजा करतायत हे सगळे. तर इथे गाऱ्हाणं वाहिलं जाईल देवासमोर. आता आपण हे मंदिरात भोपळ्याला पूजल्यानंतर ते आपण आता बाहेर घेऊन येणार आहोत. आणि इथे बाहेर सगळे मंदिराच्या समोर भोपळा घेऊन पूजा करतात व आरती पण म्हणतात. तर तुम्ही इथे पुढे बघू शकता. मग ते भोपळा घेऊन आपल्याला पूर्ण मंदिराची प्रदक्षिणा घालायची आहे. तर इथे आपण एका साईडनी आता जाऊ, मंदिराच्या लेफ्ट साईडनी. तसंच आपण टोकापर्यंत गेल्यानंतर रिटर्न येऊन नंतर आपल्याला मग राईट साईडला सुद्धा जायचं आहे. असं आमच्या इथे प्रथा आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि इथे मंदिराच्या साईडला अशी मस्त मस्त रांगोळीसुद्धा काढली होती लहान मुलांनी, त्याचे पण बक्षीस ठेवले होते मंडळांनी. आता प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आपण आता इथे आलो आहे, जिथे आता आपण ह्याची पूजा करतोय भोपळ्याची. आता हे भोपळा इथे वरती चढवलं जाणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता नारळ ठेवली आहेत. तर इथे लोक नवस मांडतात, जे त्यांना त्यांची इच्छा असते तसं.
सेवा केली ती मान्य करून घ्यावी. एकंदरीत आपल्या सगळ्या रयतेला सुखाची आनंदाचे दिवस दाखव
त्याच्यासाठीच आता आपण पूजा करतोय. तर इथे आपले घारू काका वरती चढतायत. हरवर्षी तेच इथे वरती चढतात आणि तो भोपळा वरती ठेवतात.
तर इथे तुम्ही फटाक्याचा जल्लोष पण बघत असाल आणि ऐकत असाल. असं एकदम आम्ही मस्त साजरा करतो त्रिपुरारी पौर्णिमा. असे सगळे चढले जातात सगळ्या बाजूनी. आणि हे बघितलं तुम्ही, भोपळ्याला त्या ह्याच्या भांड्यात ठेवून ते वरती पोचवलं जाणार आणि एकदम टॉपला ते ठेवलं जाणार. भोपळ्यामध्ये पण दिवे लावले असतात. तर भोपळा ठेवल्यानंतर आजूबाजूनी पुन्हा चारही साईडने दिवे लावले जातात आणि असं सजवलं जातं पूर्ण खालपर्यंत. तुम्ही पुढे बघू शकाल. असं हे सजवलं जातं, तुम्ही बघितलं असाल. खूप सुंदर दृश्य आहे. तुम्ही आता बघाल की हे अशा बायका असं हात तोडे म्हणतात त्याला, हातात जे घातलं आहे ते ॲक्च्युली हे मागच्या वर्षी ज्यांनी नवस ठेवलं होतं त्यांचे ते पूर्ण झाल्यामुळे हे आता ते नवस फेडत आहेत. तर हे अवती पूर्ण आपल्याला प्रदक्षिणा घालायचे असतात, ते हाततोडे घालून सो ते करतात. त्यानंतर आम्ही मंदिरात भोजनाचा लाभ घेतला. खूप मस्त चवीदार जेवण होतं. आणि अशा प्रकारे आपला हा मिनी व्लॉग पण इथे संपन्न झाला आहे. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे नक्की कळवा. भेटूया अशाच पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.